हे यांना करायला वेळ नाही तर बिझनेस कधी करणार? हं?
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, जेथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री तीन वाजून सव्वीस मिनिटानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे हस्त नक्षत्र आहे. रात्री आठ वाजेनंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. उद्या पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटानंतर वणीज करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे तीन वाजून सव्वीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता कशी असणार आहे ते आता आपण पाहूया. मित्रांनो सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी सहस्र क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे हस्त नक्षत्रे हर्षनियोगे गरज करणे चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुर्तक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख या संकल्पामध्ये आपल्याला करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतेंपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागात पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक दोन पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, सव्वीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस मे दिनांक एक तीन पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस मे दिनांक एक दोन तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक तीन आणि पाच. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. मित्रांनो, वास्तुशांतीसाठी किंवा भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेला आहे. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता.
पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, काही करू शकता मित्रांनो. पण ही प्राणप्रतिष्ठित मूर्ती आपल्या देवघरामध्ये बसल्यानंतर मित्रांनो त्यावर नित्य रोज असा अभिषेक व्हायला हवा. स्त्री देवतासाठी स्त्री सुक्त, पुरुष देवतासाठी पुरुष सुक्त आणि शिवाच्या अवतारावर, शिव किंवा शिवाच्या अवतारावर आपल्याला रुद्राभिषेक घ्यायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगात दिलेली काही इतर माहिती जी असते ती महत्वाची अशी माहिती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, उद्याच्या हनुमान जयंतीचा उपवास आपल्याला आज करायचा आहे, आजच्या सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत. कारण सूर्योदयच हनुमानाचा जन्म झालेला आहे पौर्णिमेला, शुद्ध पौर्णिमा. आग्नेय पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येत, जी जुने आहेत ती आपण करू शकतो. मित्रांनो, जे राहू काळ जो आहे तो आज सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत. या काळामध्ये मित्रांनो आपले कामे जर राखत असतील, यात आपल्याला यश प्राप्त होत नसेल तर कृपा करून ती आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, कारण हा जो काळ आहे हा राहूच्या प्रभावाखालचा, आपल्याला यश देईलच असे नाही.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये अवश्य आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेवा.